पावना येथे एक गाव एक गणपती या संकल्पनेनुसार आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं. प्राथमिक आरोग्य केंद्र डोंगरगाव खडी, ग्रामपंचायत पवना आणि बाल युवा गणेश मंडळ पावना यांच्या संयुक्त विद्यमाने हे शिबिर आयोजित करण्यात आलं. शिबिराचं उद्घाटन सरपंच एकनाथ घागी यांच्या हस्ते झालं, तर वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सुनील कातकर आणि डॉक्टर प्रतिभा शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत शिबिर पार पडले. या शिबिरात एकूण 172 महिला, पुरुष आणि लहान मुलांची आरोग्य तपासणी करण्यात आली. मधुमेह तपासणी, बीपी, रक्त तपासणी आदी चाचण्या करून आवश्यक औषधेही वितरित करण्यात आली. शिबिराच्या यशस्वी आयोजनासाठी आरोग्य विभागातील प्रमोद ढोणे, MD Kilekar, Bhagyashree Goje, Ganesh Bobhate, Ganesh Dhobe, Subhash Mohitkar, Vandana Aswale, Purnima Naranje, Sugandha Shende आणि आशा वर्कर सौ घरत यांनी मोलाचं सहकार्य केलंय. या उपक्रमाला यशस्वी करण्यासाठी बालयुवा गणेश मंडळाचे अध्यक्ष स्वप्नील खांडारकर यांच्यासह सोहम घागी, वैभव राजूरकर, माहुरे, निखिल दानव, अनुप घागी आणि तुषार घागी यांनी विशेष प्रयत्न केले.